ठाकरेंच्या Matoshree समोरच्या ड्रोनची. उद्धव ठाकरेंच्या Matoshree निवासस्थानासमोर ड्रोनच्या घिरट्या पाहायला मिळाल्यात. Matoshree बाहेर Drone दिसल्यानं ठाकरेंवर ड्रोनद्वारे कुणी नजर ठेवत नाही ना अशी शंका निर्माण झाली. त्यानंतर प्रशासनाची धावपळ सुरू झाली. ABP माझानं बातमी लावून धरल्यानंतर अखेर प्रशासनाला जाग आली. ABP माझाच्या बातमीनंतर अखेर पोलिसांनी ड्रोनच्या घिरट्यांवर खुलासा केलाय. Pod Taxi साठी MMRDA कडून सर्वेक्षणासाठी ड्रोनचा वापर करण्यात आल्याचं पोलिसांनी स्पष्ट केलंय. Drone सर्वेक्षणासाठी पोलिसांकडून MMRDA परवानगी घेतली होती असंही स्पष्ट करण्यात आलंय. त्यानंतर सगळ्यांनी सुटकेचा निश्वास टाकलाय.
उद्धव ठाकरेंचं निवासस्थान असलेल्या मातोश्रीजवळ Drone उडवण्यात आल्याने एकच खळबळ उडालेली आहे. या ड्रोनचा व्हिडिओ Ambadas Danve यांनी ट्विट करत या ड्रोनच्या माध्यमातून मातोश्रीची कोणी पडताळणी किंवा मग त्याच्यावर कोणी नजर तर ठेवत नाही ना, असा प्रश्न देखील Ambadas Danve यांनी उपस्थित केलेला आहे. आपण सध्या Matoshree जवळच आहोत. Matoshree 2ची ही इमारत आहे आणि या इमारतीच्या अवघ्या काही फुटांवरती अशा प्रकारे Drone उडवण्यात आल्याने ठाकरे गटाने त्याचा तीव्र शब्दात निषेध नोंदवलेला आहे. याची पूर्वपरवानगी घेण्यात आली होती का? त्यासोबतच हा संपूर्ण परिसर जो आहे तो High Security Zone आहे आणि त्यामुळे इथे Drone उडवण्यात आल्यामुळे इथे सुरक्षेचा गंभीर प्रश्न निर्माण झाल्याचा दावा ठाकरे गटाकडून करण्यात आलेला आहे. विशेष म्हणजे अशा प्रकारे Drone उडवून मातोश्रीवरती कोणी नजर तर ठेवत नाही ना, अशी शंका देखील इकडे ठाकरे गटाकडून उपस्थित करण्यात आलेली आहे. त्यासोबतच या प्रकारचे Drone उडवले गेले त्याची कोणतीही पूर्वकल्पना ही स्थानिकांना देण्यात आली नव्हती असं देखील ठाकरे गटाकडून सांगण्यात आलेलं होतं. ठाकरे गटाकडून हा व्हिडिओ पोस्ट केल्यानंतर तात्काळ जे Kherwadi चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक होते त्यांनी Matoshree वर आल्याची माहिती आहे आणि या संपूर्ण घटनेची माहिती देखील त्यांच्याकडून देण्यात आलेली आहे. विशेष म्हणजे हा व्हिडिओ समोर येताच आता मुंबई पोलिसांकडून स्पष्टीकरण देखील देण्यात आलेलं आहे. सध्या या संपूर्ण परिसरात MMRDAचं सर्वेक्षण सुरू आहे आणि त्यासाठी त्यांना 8 ते 16 सप्टेंबर अशी रीतसर परवानगी देण्यात आल्याचं स्पष्टीकरण हे मुंबई पोलिसांकडून देण्यात आलंय. व्हिडिओ जर्नलिस्ट आतिश कांबळेसह सचिन गाड, ABP Majha, Mumbai.